हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
बिन काही नेली इथली उचलून त्यांनी इथे ठेवली, वर जाण्याकरता मार्ग मोकळा केला.
अहो पडला असतो मी त्या जिन्यावर खाली उतरता उतरता.
हा, उचलून काही नेली नाही.
हे मी ठेवली.
आळशी.
हे ना
नंदन विसरले.
हे मी ठेवली.
हाय नंदन विसरले बरं का ते आता.
दिवा लावत होते.
पण देवकी नंदन कोणाचं नाव आहे?
हो, ते सोडते.
देवकी नंदन कोणाचं नाव आहे? कृष्णाचं नाव आहे. याचा अर्थ काय होतो?
कॉक सोड थोडा.
कॉक सोडू का? मग मला वाटलं ना पप्पा मला आत्ता बोलले आळशी नंदन.
पूर्ण सोडू नको बोललो होतो तुला, थोडा सोड.
म्हटलं आळशी नंदन म्हणू नका, हा चुकीचं वाक्य आहे का काय? हां, निदान आळशी म्हणा.
बंद कर.
आळशी नंदन म्हणजे तुम्ही आळशी आहे आणि मग मी त्यांचं तुमचा नंदन आहे असा अर्थ होतो त्याचा. आळशी नंदन.
तुम्हाला हसू येईल का नाही?
हो ना,
तुम्हाला हसायचं नसेल.
त्याला सांगू कसं? तुला भीती वाटते.
कोणाला? आईला? आईला कसली भीती वाटते? कसली भीती वाटते आईला?
तुझ्या समोर कसं बोलायचं? काही बोलशील उर्मटासारखा.
अरे राम, अहो तो माठ फुटून
नाही तर काय आहे हे कसं ठेवलंय?
फुटून जाईल तो माठ. अंकुर तो माठ उचल, इथे ठेवतात. उचल तू लवकर माठ, याच्या खाली ठेव. हा ठेव.
हा माठ उचलू.
गुंता गुंता गुंता, नळी खराब व्हायचे काम आहे.
आपण तुम्ही आता सुधारणा केली, आळशी म्हटलं तुम्ही मला आता.
उचल कसं इकडे ठेवतो बेटा.
आळशी
तो माठ उचल.
आळशी नंदन नाही म्हटले ते आता, दुसऱ्यांदा आळशी. याच्या खाली डोका माठ.
हा नीट ठेव. सरकून जा मागे, सरको खाली बसून घ्या आधी.
त्या आडी काढतात. अरे आडी काढ बरं ती नळाची.
हा काढतो. फरशी पाडून टाकली.
सो आता आम्ही पुण्यात आहोत आणि उद्या कोणीतरी समवन स्पेशल येणार आहे. घड्याळात किती वाजले? दोन, करेक्ट दोन. थोडा वेळ टी व्ही लावून दिला होता की बाहेर जाऊ नको, झोपून गेला तो. बरोबर दोन वाजता झोपतो तो. टी व्ही बंद, राजे आमचे झोपले. ते लादी पाव एवढे उरलेले आहेत आणि म्हटलं चला काहीतरी करूयात. तर आता मी करणार आहे या पावचे, मला करायचे म्हणजे याचे गुलाबजाम. त्यासाठी शंभू राजे आमचे झोपलेले आहेत. आता म्हटलं चला राजे झोपले तर काहीतरी करू. तर सुरुवातीला ना हे जे आहे ब्राऊन कलरचं हे सगळं मला असं काढून टाकायचं.
पावचं. सो गाईस, चला संध्याकाळ झाली आहे आणि तुम्हाला म्हटलं ना मी उद्या कोणीतरी येणार आहे, तर आता मी त्याचीच तयारी करायला जाते. कोण येणार आहे हे तर मात्र मी तुम्हाला आज काही सांगणार नाहीच आहे, पण आज म्हटलं जरा इथला भाजी बाजार तुम्हाला दाखवूया. चलो मी चालली आता भाजी खरेदीला. शंभूराजा आहेत घरी, आई बापांजवळ. इथून चालू होतो भाजी बाजार. बांगडेवाल्या बसल्या आहेत, सगळ्या भाजीवाले बसलेले आहेत आणि आपल्याला बरेच भाज्या घ्यायच्या आहेत म्हणा. चलो, बराचसा भाजी बाजार घेतला गेला आहे. आता राहिलंय थोडंफार, बघूयात पुढे काय आहे. हा, टमाटे राहिले, टमाटे घेऊयात. मग द्या ना कापून. या आजींकडनं घेतले टमाटे आणि दोडके घेतले. हो, भाजीपाला घेऊन जरा आज. असा हा इथला पुण्याचा भाजी बाजार आहे, म्हणजे आई राहते त्या एरियातला. भरपूर भाज्या घेतल्या गेल्या, गाजर पण ज्याप्रमाणे आपण आपल्या गावात ना तुम्ही नाही नाही थोडं कमी करा ना, काही भाव वगैरे करू शकतो, तशातला प्रकार नाही. तुम्हाला एकच भावात सगळं काही घ्यावं लागलं. भाजी बाजार आणला गेला. आई दोडकेला आहे का बाई पहली बार? अच्छे थे ना, देख बीस रुपये पाव, नहीं दस रुपये पाव का भाई. हम्म ये है कि अच्छा था, दोड़के सस्ते हैं, बाकी कुछ भी सस्ता नहीं. गाजर भी लाए मैंने, आधा किलो गाजर और प्याज, टमाटर, आलू, शिमला मिर्च. आणि हे पाहे, ज्या भोपळ्याला भुसावळला जळगावला वीस रुपयाला कोणी त्याच्याकडे ढुंकूनही पाहत नाही, तो भोपळा पुण्यामध्ये पन्नास रुपयाला मिळालाय मला. आणि जी पण गोष्ट घ्यायला जाल वीस रुपये पाव, कमी काहीच होणार नाही त्याच्यात. असा सगळा भाजी बाजार आणला गेला. टमाटे अच्छे थे तो दो किलो आ गए, टमाटे दो किलो आहे सिर्फ. थोडासा रवा भाजून घ्यायचा राहिलाय आणि मी इथे आता माझे गुलाबजाम करायचे, त्यासाठी जे ब्रेड होते व्यवस्थित बारीक करून घेतले. आईचं चाललंय दिवा लावणं. काय म्हणता शंभू? चलो आपण आपलं काम करा. का रे पाणी पिऊन झालं की का बरं फेकतो रे? परिणाम मी सगळं ब्रेडचं काढून ठेवलं, त्याच्यावरती जे असं ब्राऊन कलरचं असतं ते नको होतं मला, म्हणून सगळं काढून ठेवलं. आणि हे आमचे राजे आहेत ना, अ राजे, हे राजे झोपले होते म्हणून मला मिक्सर लावता आला नाही, ते बारीक करता आलं नाही, मग ते माझं राहून गेले, ते राहून गेले गुलाबजाम. मग मी म्हटलं चला आत्ता तरी कंप्लीट करूया, कारण मग पुन्हा संध्याकाळ झाली की स्वयंपाकाचं राहील, म्हणून आता गुलाबजाम करूया.
ते गोळे तयार करून झालेले आहेत छोटे छोटे. आता यांना तळायचे आहेत, थोडेसे राहिले ते करते. टी व्हीवर आमच्या राजांचे गाणे चाललेत, खेळून वगैरे आले. आता थोडा वेळ टी व्ही बघतात ते. माझं काम चाललंय इथे तळण्याचं. आईने पाक करून दिला, त्या पाकात थोडेफार जे तळले होते ते टाकलेत आणि आता उरलेले तळून घेते. हो, काय चाललंय? टी व्ही पाहणं चाललेलं आहे. कोणता पिक्चर लावला त्यांचं त्यांना माहिती. मन्नूलाच काय पिक्चर आहे, काय पिक्चर आहे रे?
वीरप्पन.
वीरप्पन. हे प्रेक्षक मंडळी दुसरी, ही प्रेक्षक मंडळी पहिली. चाललंय बघणं. आणि हे राजपा कधी आजोबाच्या पोटावर, आता मामाच्या पोटावर बसून आपला मोबाईल घेऊन पाहणं चाललेलं आहे. चला नानी के पास. नाही, नाना पास. <laughs> म्हणून पाहून घे त्यांच्या पोसा पोटावर चढतो तो.
ओय, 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 हळू.
<laughs> स्पीड ब्रेकर वाटत असेल ना रे त्याला. <laughs> चला सो गाईस, चला आई झोपायचं चाललेलं आहे आईचं. आणि हे आता टी व्ही पाहतात ते पिक्चर, त्यामुळे हे लोक काही लवकर झोपायचे नाही. त्या शंभूलाही काही झोपू देणार नाही आणि तो बसलाय मध्येच, त्याला खेळायचंही असतं. आणि उद्याचा व्हिडिओ छान आहे बरं का, नक्की बघाल. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.